नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil Kolhapur जिल्हा सत्र न्यायालयात प्रॅक्टिस करत आहे. माझा फोन नंबर आहे नऊशे चाळीस तीनशे तेवीस अकरा शून्य शून्य. मित्रांनो, आजचा व्हिडिओचा विषय आहे, आपलं जर सात बारा पत्रकी नाव असेल तर आपण सदर जमिनीचा मालक असतो का, किंवा घरटान उतार्यावरती किंवा असेसमेंट उतार्यावरती माझं नाव आहे म्हणजे मी त्या घराचा मालक आहे का, हा विषय घेऊन आजच्या व्हिडिओमध्ये आपण आलेलो आहोत मित्रांनो. तर काही क्लायंटचे फोन असे असतात की पुरावा तुमच्याकडे का आहे, तर सांगितलं जातं की माझं सात बारा पत्रकी नाव आहे, त्यामुळं सदर जमिनीचा किंवा घरटान पत्रकी माझं नाव आहे म्हणजे सदर घराचा मालक मी आहे. तर हे सत्य आहे का? तर मित्रांनो, सदरचा हा तुम्ही मालकी हक्काचा पुरावा नाही आहे. आता हे कशावरून? तर मित्रांनो, जितेंद्र सिंग विरुद्ध मध्य प्रदेश राज्य हे सायटेशन आहे. ह्या सायटेशननुसार सुप्रीम कोर्टामध्ये वाद निर्माण झाला होता की सात बारा पत्रकी नाव असणं म्हणजे सदर मिळकतीचा मालक होऊ शकत नाही. मग मालक होतो कशानं? किंवा घरटान पत्रकी नाव असणं म्हणजे मी त्या घराचा मालक आहे असं म्हटलं जातं, तर तुम्ही त्या घराचे मालक नसता. मग सात बारा काय उपयोगाचा किंवा घरटानपत्र काय उपयोगाचं, असा सर्वसामान्य ग्रामीण माणसाला प्रश्न पडत असतो. कारण ग्रामीण शेतकऱ्यांचं सरासरी हे शंभर टक्के माहिती असतं की सात बारा पत्रकी माझं नाव आहे म्हटल्यानंतर मी त्या जमिनीचा मालक आहे किंवा घराचा मालक आहे. तर मित्रांनो, काही मध्यंतरीच्या काळात ऑनलाईन नव्हतं, त्यावेळी सात बारा पत्रकी काही महसूल अधिकारी पैसे घेऊन बोगस लावून लावण्याची किंवा पोकळ नोंदी करण्याची प्रकार करत होते. आणि त्यावेळी सात बारा पत्रकी नाव असलं किंवा घरटान पत्रकी नाव असलं की त्या मिळकतीचा मालक असं समजण्यात येत होतं. तर मित्रांनो, आता जर सात बारा पत्रकी फक्त नावाची नोंद आहे, घरटानपत्र फक्त नावाची नोंद आहे, जर हे मालकी हक्कामध्ये जर बसत नसेल किंवा त्या जमिनीचा किंवा घराचा मालक होत नसेल तर मग हे सात बारा कशासाठी उपयोगी पडतात किंवा हे घरटान उतारा कशासाठी उपयोगी पडतात, असा साहजिक प्रश्न पडणं गरजेचं आहे. त्यामुळं मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार असं सांगण्यात आलेलं आहे की सदरचा सात बारा फक्त हा महसूल कर हे भरण्यासाठी फक्त त्याचा उपयोग होत असतो. महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या काय फेरफार नोंदी होत असतात त्या फेरफार नोंदीसाठी आणि महसूल कर शासनाचा भरण्यासाठी मग तुमचा सात बारा असू दे किंवा घरटान उतारा असू दे. घरटान उतारावर आपण बघतो मित्रांनो, जे काय पंचायतीमध्ये तुम्ही कर भरत असता, इतर वेगवेगळे कर भरत असतात, त्याच्या नोंदी ह्या किती तुमच्याकडे कर गेला ह्याच्यासाठी घरटाने उतारावर नोंद असणं गरजेचं असतं आणि त्यासाठी त्याचा उपयोग केला जातो. आता महत्त्वाचा प्रश्न असा पडतो की जर सरकारी कर किंवा महसुली कर भरण्यासाठी या सातबाराचा फक्त उपयोग ग्राह्य मानला जातो, मग मालक सदरी कुणाचंही जरी नाव असेल तरीसुद्धा कर हा घेतला जात असतो. किंवा काही गावठाणमधील घरं असतात किंवा काही घरं ही अतिक्रमणामध्ये बांधलेली असतात तरीसुद्धा त्याच्यावरती भोगवटादार आणि मालकी अशी वेगवेगळी नावं लागलेली असतात. सदरच्या नावानुसार सुद्धा महसूल कर किंवा ग्रामपंचायत कर, इतर शैक्षणिक कर असे वेगवेगळ्या प्रकारचे महसूल कर हे भरून घेतले जात असतात. मग आता मुद्दा महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो असा पडतो की जर सात बारा पत्रिके नुसतं नाव असून चालणार नाही किंवा घरटान उतार्यावर नुसतं नाव असून चालणार नाही, तर त्याचे मालक तुम्ही नाही असं जर म्हणत असाल तर मग मालकी हक्क कशानं साबित करायचा हा प्रश्न निर्माण होतो. आता हे सात बारा पत्रक म्हणजे हा तुमचा पुरावा ग्राह्य धरला जात नाही की तुम्ही त्या मिळकतीचे मालक आहात. तसेच घरटांच्या नावे जर घरटान तुमच्या नावावर असेल तर तुम्ही त्याचे मालक आहात असं कायद्यानं गृहीत धरलं जाणार नाही, असं सुप्रीम कोर्टाचं सायटेशन मी तुम्हाला मगाशी सांगितलं तरीसुद्धा सांगतो आता. जितेंद्र सिंग विरुद्ध मध्य प्रदेश राज्य यांच्यामध्ये हा खटला होता आणि त्यावेळी सुप्रीम कोर्टाचं असं निदर्शनास आलं की सदरच्या मालकी हक्कात नाव आहे म्हणून तुम्ही त्या जमिनीचे मालक किंवा घरटांपत्रिकी नाव आहे म्हणून त्या घराचे तुम्ही मालक होऊ शकत नाही. आता महत्त्वाचा प्रश्न निर्माण असा होतो की मग तुम्ही मालक कसे आणि तुमचं नाव घरटांपत्रिके आलं कसं आणि सात बारा पत्रिके आलं कसं, हा मुद्दा महत्त्वाचा निर्माण होतो. तर त्यावेळी सुप्रीम कोर्टानं असं नमूद केलेलं आहे की तुम्ही मालक असणाऱ्याचे पुरावे हे वेगळे वेगळे असू शकतात. आता ते पुरावे कोणते आपण महत्त्वाचे मित्रांनो पाहूया, म्हणजे आपल्या मनामध्ये जो गैरसमज आहे तो निघून जाईल. कारण आपलं सर्वसामान्य व्यक्तींचं असंच मत असते की सात बारा पत्रिके माझं नाव आहे, मी मालक आहे, घरटान उतारा पत्रिके नाव माझं आहे म्हणजे मी मालक आहे. तर हे कर भरण्यासाठी, महसूल शासनाचे कर भरण्यासाठी सदरच्या नावांची नोंद असते. आणि त्याचबरोबर जर आता जे मी तुम्हाला सांगणार आहे ती कागदपत्र तुमच्याकडं असतील तरच त्या जमिनीचे एक मालक तुम्ही आणि सात बारा पत्रिके तुमचं नाव असेल तरच त्या जमिनीचे मालक तुम्ही, किंवा घरटान पत्रिके जर नाव असेल तरच त्या घराचे मालक तुम्ही. आता महत्त्वाचा कुठला पुरावा बघूया, म्हणजे तुम्ही त्या जमिनीचे मालक किंवा घराचे मालक होऊ शकता. महत्त्वाचा म्हणजे समजा तुमच्या आता चार पिढ्यानं वडिलोपार्जित म्हणजे आजाचे वडील एकूण चार पिढ्यानं जर तुमची वडिलार्जित जमीन असेल आणि चार पिढ्यानं तुम्ही जर तुमच्याकडे वारसानं आलेली जमीन असेल, आता महत्त्वाची गोष्ट आहे परंपरेप्रमाणे चार पिढ्या तुमच्या झाल्या पाहिजे, ती परंपरेने वारसा हक्कानं जर तुमच्याकडे ती जमीन चालत आलेली असेल तर त्यावेळी आणि तुमचं नाव सात बारा पत्रिके किंवा घरटान पत्रिके असेल तर तुम्ही त्या जमिनीचे किंवा घरटान पत्रकाचे मालक आहे असं गृहीत धरलं जातं. हा झाला पहिला पुरावा. आता दुसरा पुरावा महत्त्वाचा मित्रांनो बघूया, खरेदी खत पाहिजे. आता हे खरेदी खत कसं पाहिजे? रजिस्टर दस्त निबंधक कार्यालयाकडे नोंद पाहिजे. समजा तुम्ही एखादी जमीन खरेदी केलेली आहे आणि त्या जमिनीचं खरेदी खत तुमच्याकडं आहे आणि सदरचं खरेदी खत रजिस्टर झालेलं आहे, निबंधक कार्यालयामध्ये सदरचं खरेदी खत रीतसर नोंदणीकृत झालेलं आहे, सदर खरेदी खरेदी खत तुम्ही तलाठी यांच्याकडे देऊन सदरचं सात बारा पत्रके किंवा घरटान पत्रके तुम्ही नाव नोंद केलेलं असेल, हा दुसरा पुरावा गृहीत धरला जातो. त्यानंतर तुम्ही जर मालक सदरी तुमचं नाव असेल किंवा घरटान पत्रिके तुमचं नाव असेल तर त्यावेळी तुम्हाला त्या जमिनीचा किंवा घराचा मालक गृहीत धरण्यात येईल. हा झाला दुसरा पुरावा. आता तिसरा पुरावा महत्त्वाचा मित्रांनो बघूया, मृत्यूपत्राने. ज्यावेळी एखादी व्यक्ती वयस्क होते आणि त्यांना त्यांच्या प्रॉपर्टीची विल्हेवाट लावण्यासाठी आपल्या हयातीनंतर ती प्रॉपर्टी कुणाला मिळावी त्यासाठी वयस्क व्यक्ती या मृत्यूपत्र करून ठेवत असतात, किंवा जे चांगले व्यक्ती आहेत ते सुद्धा काही आपलं अपघाताचं याचं कारण वगैरे घालून किंवा जीवनाचा भरवसा नाही अशा पद्धतीनं मृत्यूपत्र तयार करून ठेवतात. आणि समजा ती व्यक्ती निधन पावल्यानंतर किंवा मृत्यू पावल्यानंतर त्याच्यानंतर मृत्यूपत्रानं त्यानंतर तुम्हाला प्रोबेट करून घ्यावं लागेल आणि त्या प्रोबेटप्रमाणे जर तुमचं सात बारा पत्रिके किंवा घरटान पत्रिके जर नाव लागलेलं असेल तर त्यावेळी तुम्ही त्या जमिनीचे किंवा घराचे मालक गृहीत धरण्यात येतं. हा झाला तिसरा पुरावा. चौथा महत्त्वाचा पुरावा बक्षीसपत्र. तुम्ही जर कुणाकडून जर बक्षीसपत्र घेतलेलं असेल आणि सदरचा नोंदणीकृत दस्त असेल आणि सदरची नोंदणीकृत दस्त तुम्ही जर तलाठी यांच्याकडे नोंद केलेला असेल किंवा घरटान असेल किंवा जमीन असेल, यांचा जर नोंदणी करून बक्षीसपत्र तुमच्याकडे असेल आणि सदरचा दस्त तुम्ही तलाठी यांच्याकडे नोंद करून तुमची जर तिथं नावं लागलेले असेल तर हा सुद्धा महत्त्वाचा पुरावा समजण्यात येत असतो आणि तुम्ही मालकी हक्काचा पुरावा म्हणून समजण्यात येतो. आता मित्रांनो, त्यानंतरचा मुद्दा आहे, अशा कोणत्याही प्रकारे तुमची कोर्टामध्ये केस दाखल झालेला असेल, समजा तुम्ही तीस वर्षापेक्षा सरकारी जमीन अतिक्रमण केलेले असेल आणि त्याचबरोबर खाजगी जमीन तुम्ही वीस वर्षे तुमच्या ताब्यात अतिक्रमण घेतलेले असेल किंवा बारा वर्षे असेल, अशा पद्धतीनं जर तुम्ही कोर्टामध्ये दावा दाखल केलेला असेल अतिक्रमण जमिनीचा आणि त्या जमिनीचा निकाल तुमच्याकडे लागून तुम्हाला कोर्टाकडं ॲडव्हर्स पजेशन ती जर जमीन तुम्हाला मिळालेली असेल आणि कोर्टाचा जर तुमच्याकडं निकाल असेल. आता दुसरे एक आणि महत्त्वाची गोष्ट यामध्ये मित्रांनो, तुमच्या वाडवडिलांनी जर ती जमीन घाणवट घेतलेली असेल, त्याबदल्यात पैसे दिलेले असेल आणि ठराविक अटीनंतर समजा एक पाच वर्षानंतर, सात वर्षानंतर किंवा दोन वर्षानंतर सदरचे पैसे त्या व्यक्तीनं भागवायचे आणि ही जमीन सोडवून द्यायची, नाही भागवले तर ती जमीन तुमच्या नावावर, अशा पद्धतीनं तुम्ही कोर्टामध्ये दावा दाखल केलेला असेल आणि त्या पद्धतीनं कोर्टाचा जर निकाल लागलेला असेल की सदर जमीन ही तुमची झालेली आहे, अशा पद्धतीनं मेहरबान कोर्टाचा जर आदेश असेल, अशा वेळी सुद्धा तुम्ही त्या जमिनीचे मालक होऊ शकता. आणि सात बारा सात बारा पत्रकी किंवा घरटान पत्रकी जर तुमचं नाव लागलेलं असेल त्याच वेळी गृहीत धरण्यात येते की सदर जमिनीचे तुम्ही मालक आहात. हा सात बारा पत्रकी असणारा कायदेशीर पुरावा गृहीत धरला जातो किंवा घरटान पत्रकी अशा पद्धतीनं जर मिळकत तुमच्या नावावर झालेलं असेल तर अशा पद्धतीनं तुम्ही त्या प्रॉपर्टीचे, मग जमीन असेल किंवा घरटान असेल तरच तुम्ही त्या प्रॉपर्टीचे खरे मालक हे गृहीत धरण्यात येत असते. फक्त पोकळ नोंदीनं तुमच्या नावावर सात बारा आहे किंवा माझ्या नावावर घरटानपत्रक आहे म्हणून त्या मिळकतीची किंवा मालमत्तेचं तुम्ही मालक मित्रांनो होऊ शकत नाही. ही महत्त्वाची काही कागदपत्र जर तुमच्याकडं असतील आणि तुमचं नाव असेल तर तुम्ही त्या मिळकतीचे खरे खुरे मालक असता, अन्यथा तुम्ही मालक होऊ शकत नाही. किंवा कोणीही व्यक्ती असेल त्यांचं फक्त सात बारा पत्रिके नाव आहे किंवा घरटान पत्रिके नाव आहे म्हणून त्या मिळकतीचे मालक होऊ शकणार नाही. त्याबरोबर ही महत्त्वाची कागदपत्र, मग ती वडिलार्जित प्रॉपर्टी चार पिढ्याची असली पाहिजे किंवा खरेदी खत त्यांच्याकडे असलं पाहिजे किंवा मृत्यूपत्रानं ती प्रॉपर्टी आली पाहिजे किंवा बक्षीसपत्रानं आली पाहिजे किंवा इतर कोर्टाची न्यायालयाचे दिवाणी न्यायालयाचे तुमच्याकडं किंवा महसूल न्यायालयाचे काही निकाल असतील त्यानं जर तुमच्याकडं प्रॉपर्टी आलेली असेल त्यावेळी तुम्हाला त्या जमिनीचे मालक आणि सातबारा पत्रिके तुमचा पुरावा सातबारा नाव आहे असं गृहीत धरण्यात येईल असं सुप्रीम कोर्टानं सुद्धा सांगितलेलं काही सायटेशनमध्ये आहे. मित्रांनो, माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्या पद्धतीनं माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.